ज्याचं नाव महात्मा गांधी सत्यासाठी ज्यांनी लढा दिला, स्वातंत्र्यासाठी लढा दिला, त्या गांधीजीचे नोटीवरती जे चित्र आहे त्या चित्राचा उपयोग किती होतो त्या नोटीचा. म्हणजे मी तर असं म्हणेन की सत्कार्यासाठी त्या चित्राचा उपयोग फार कमी होतो आणि दुष्कर्मासाठी सगळ्यात जास्त होतो, सगळ्यात जास्त. किती अवघड आहे नाही का विचार जर केला म्हणजे तुम्ही द्रव्य जर तुमच्याजवळ असेल, तुम्ही काही आणि वाईट काम माणसाला लवकर सुचतं, चांगलं काम सुचत नाही. आलं का लक्षात? आणि जगाचा नियमच झालेला आहे, विद्वानाला कोणी विद्वान म्हणत नाही. आलं का लक्षात? विद्वानाला कोणी विद्वान म्हणत नाही. सुभाषितकारांना फार सुंदर वर्णन, यशस्ती वित्तम सनर कुलीन. ते म्हणतात ज्याच्याकडे संपत्ती आहे, वित्त आहे, तो नर कुलीन आहे. म्हणजे कुलीन म्हणजे कुलवान. प्रचंड संपत्ती असलेला माणूस किती घाणेरडा असू द्या, तो कसा आहे? कुलवान आहे म्हटले. यशस्ती वित्त सनर कुलीन स पंडित स श्रुतवान गुणज्ञ. तो पंडितही आहे. कोण? त्याच्याकडे पैसा आहे तो, तो कुलीन आहे. त्याच्यानंतर तो पंडित आहे. स पंडित स श्रुतवान, तोच खरा ऐकणारा आहे. श्रव श्रवणिक ज्याला म्हणतो तोच खरा ऐकणारा आहे म्हटलं. स पंडित स श्रुतवान गुणज्ञ, तोच गुणी आहे म्हणले. सगळी गुण तिथं साठलेले आहेत. कुणापाशी? पैशावाल्या माणसापाशी. स पंडित स श्रुतवान गुणज्ञ स एव वक्ता, तोच वक्ता आहे म्हटले. त्याच्यासारखं कोणालाच बोलता येत नाही. कोणासारखं? पैशावाल्या माणसासारखं. बाकीचे किती अभ्यास करू द्या, किती पोथ्या कुटू द्या, किती काही करू द्या, आलं का लक्षात? किती काही करू द्या, परंतु स एव वक्ता, तोच वक्ता आहे म्हटले. सच दर्शनीय, तोच दार्शनिक पण आहे. का? तर हे सर्व गुण आहेत. सर्वे गुणा कांचनम आश्रयांते, सर्व गुण कांचनाच्या आश्रयाने थांबलेत म्हटले. वाईट गोष्ट पण हे सत्य आहे. सुभाषितकार म्हणतात ही वाईट गोष्ट आहे पण ही सत्य आहे. काय करता? पैसा ज्याच्याकडे त्याचा सन्मान होतो, त्याचा त्यालाच म्हणजे गुणवान म्हटलं जातं, त्याला म्हणजे दर्शनीय म्हटलं जातं, त्यालाच वक्ता म्हटलं जातं, तोच पंडित आहे असं म्हटलं जातं आणि त्याचं वाक्य प्रमाण धरल्या जातं. का? पैसा. ते पैसा बोलता है असं कुठेतरी काहीतरी ऐकलं होतं नाही का, काही गाणं आहे काहीतरी, पैसा और होता है, खरी गोष्ट. म्हणून तुम्ही पैशाला काहीही प्राप्त करू शकता आणि चांगले करू शकता, नाही असं नाही म्हणत मी, पण सरासरी चांगलं माणूस प्राप्त करून नाही घेणार, वाईटच जास्त प्राप्त करून घेईल. म्हणून असं म्हटलंय चक्रधर भगवंतानी की द्रव्य संबंध हा साक्षी नाही का, जिथे द्रव्याचा संबंध येईल त्याच्यासमोर उभं सुद्धा राहू नका, कारण द्रव्य तुम्हाला सात्विक असेल तर त्याचा उपयोग होईल, आणि द्रव्य जर सात्विक नसेल तर साधकाला सुद्धा ताण देतं, साधकाला सुद्धा. तुम्ही तिकडून आले, एखाद्याच्या खिशातलं पाकिट मारलं आणि इकडे येऊन माझी म्हणजे दोन हजाराची पूजा केली, ते माझ्या खिशात गप्प बसतील का ते पैसे? नाही, मला त्रास देतील. आणि तुमच्या कमाईचा घामाचा एक रुपया असेल तर तो मला सत्वता देईल, माझ्यामध्ये सात्विकता निर्माण करेल. काही काही लोकांचं असं असतं की बाबा आपल्याला असं झालं मग लबाड्या करतो आपण, मग अर्ध देवाला अर्पण करू. लबाड्या करायच्या आणि अर्ध देवाला साक्षी ठेवायचं का? ए बाबा तुला हिस्सा दिला होता तुझा, आता बोलायचं नाही, असा अर्थ झाला तो. म्हणून देव म्हणतात की द्रव्य संबंधी परमेश्वर होत नाही. द्रव्याने द्रव्य संपत्ती, पुत्र संपत्ती, कलत्र संपत्ती आणि परमेश्वर नाही होत, नाही होत. लक्षात छोटी गंमत आहे. एकदा मी माझ्या तरुणपणामध्ये एक गाणं ऐकलं होतं मराठीमध्ये, त्याला लोकगीत म्हणतात, फार सुंदर होतं, मला ते खूप आवडलं की सगळं सगळं उठाठेव पैशासाठी चालतं, सगळीकडे पैशाचा बोलबाला आहे आणि पैशासाठी सगळं होतं, अशा अर्थाचं ते मराठीतलं गाणं होतं. बहुतेक प्रल्हाद शिंदे की कृष्णा शिंदे यांनी गायलं होतं, फार सुंदर होतं. त्या गाण्याचे बोल असे होते, घडे सर्व काही या पैशाच्या पायी, घडे सर्व काही या पैशाच्या पायी, पैशाला मिळे गीता पैशाला कुराण. पैशाला कुराण मिळते, गीता मिळते, ज्ञान मिळत नाही. पैशाला मिळे गीता पैशाला कुराण, कुणी पैसा हवा म्हणून आपले व्यक्ती इमान. मिलनाच्या पहिल्या रात्रीचा सोहळा विके कुणी, पैशाच्या पायी पोटचा गोळा विके कुणी. कुणी पुत्र आईला विकतो बाजारी, कुणी भाऊ बहिणीची खातो कमाई, घडे सर्व काही या पैशाच्या पायी. पैशामुळे सगळं होतं आणि पैसा तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर येन केन प्रकारेण पैसा उपलब्ध झाला पाहिजे असं आपल्याला वाटत असतं. आणि म्हणून आपण आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा तेच शिकवतो. आपल्या डोक्यामध्ये एक असं आहे की पैशाने सगळी सुख आपल्या पायाशी लोळण घेतात, असा एक आपला समज आहे, असा एक समज आहे. पण पैशानं बिछाना मिळेल, तुम्ही सुंदर गादी आणू शकसाल, झोप पैशाने नाही मिळणार. पैशाने दवा मिळेल, औषधी मिळेल, पण आरोग्य नाही मिळणार पैशाने. पैशाने तुम्हाला अन्न मिळेल, पदार्थ मिळतील, पण भूक नाही पैशाने मिळणार. भुकीसाठी पैसा कामात नाही येणार. पैशाने तुम्हाला पुस्तकं जरूर मिळतील, परंतु ज्ञान नाही मिळणार पैशाने. महत्वाचा आहे पैसा, नाही असं नाही, पण पुस्तकं तुम्ही खरेदी करसाल, ज्ञान खरेदी करायला तुम्हाला गुरुपासून जावं लागेल, ते तुम्हाला नाही मिळणार. पैशाने तुम्हाला सगळं काही मिळेल, पण आई नाही मिळणार, तिचं प्रेम नाही मिळणार. कुणी म्हणेल मी आई होतो आणि तुम्हाला प्रेम देतो, नाही, नाही जमणार. आईमध्ये आणि आई म्हणणाऱ्यामध्ये फरक असतो. पैशाने तुम्हाला सगळं जग जिंकता येईल, पण तुम्हाला बाप नाही भेटणार, बाप नाही मिळणार. पैशाने तुम्हाला तुमचे पैसे लुटणारे तुम्हाला भेटतील, पण सच्चा मित्र नाही भेटणार. पैशाने नाही प्राप्त होत खरा मित्र, पैशाने नाही प्राप्त होत. नाही, ते भाग्यच लागतं, ती जोडच लागते. मग या साध्या साध्या गोष्टी जर पैशाने मिळत नाही आपल्याला, विचार करा, प्रपंचातल्या गोष्टी आपल्याला पैशाने प्राप्त होत नाही, ज्या अजरामर गोष्टी आहेत काही त्या भेटत नाही, तर मला सांगा परमेश्वर पैशाने मिळेल? शक्यच नाही. परमेश्वर पैशाने मिळणार नाही. आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू म्हणतात की वित्तेषणा हिचा त्याग केला पाहिजे. पहिली झाली पुत्रेषणा, दुसरी वित्तेषणा आणि तिसरी आहे लोकेशना. लोकांनी मला मोठं म्हटलं पाहिजे, चांगलं म्हटलं पाहिजे, यासाठी किती उठाठेव असतात नाही? लोकांना मला चांगलं म्हणावं, लोकांना मला. आपण बाहेर जाताना मेकअप करतो का घरी मेकअप करतो? क्षमा मागून तुम्हाला विचारतो, बरोबर आहे? डोक्यावरून आपण कंगवा कधी फिरवतो? बाहेर निघाले. तोंड नाही तुम्ही मेकअप केला पण तोंड धुणे वगैरे किंवा साडी वस्त्र वगैरे नीट नीटके करून आपण बाहेर निघतो, बरोबर आहे? घरी नटतो का आपण? नाही. पुरुष असो स्त्री असो, घरी व्यवस्थित नाही पण बाहेर मात्र निघताना कशासाठी बुवा, काय कारण आहे असं जर विचारलं तर लोकांमध्ये आपण उत्तम दिसलो पाहिजे, चांगले दिसलो पाहिजे, बरोबर आहे? सतत आपली धडपड आहे, सतत झोपेतून उठल्यापासून परत झोपेपर्यंत आपण लोकांना चांगलं दिसलो पाहिजे याचा विचार आपण करत असतो, सतत करत असतो. किती प्रयत्न करतो आपण? मला सांगा, सगळं आपण लोकांना दिसण्यासाठी करतो, स्वतःसाठी काही केलं? काहीच नाही. स्मृतीस्थळामध्ये एक सुंदर स्मृती आहे. संत केशीराज व्यासाला कोणीतरी मखमली वस्त्राचा अंगरखा दिला. मग मखमली वस्त्राचा अंगरखा दिला, त्यांनी अंगरखा घातला, दिला बुवा आता घालून घ्या बुवा. घातल्यानंतर नागदेवाचार्य त्यांना म्हणतात, भट्टो या अंगरख्याचा तुम्हाला काय उपयोग आहे? ते म्हटले काहीच नाही, जसं दुसरं वस्त्र तसं हे वस्त्र, मग कमीत कमी तुम्हाला उपयोग झाला पाहिजे असं काही करा. हा म्हटले, बाहेरून मऊ मऊ लागते पण आतून खरबड लागते. त्याने धरलं उलट केलं, हा आत्ता जमलं म्हणे, आता आतून खूप छान वाटतं, बरं वाटतं म्हणे, सुखावलो. काय भट्टो आजी मी सुखावलो. बाहेरून कसं दिसते ते चित्र विचित्र दिसायला लागलं. म्हणजे लोकाला दाखवण्यासाठी आपण सगळं करतो, त्याला लोकेशन असं म्हणतात. ती आपली लोकांना आपल्याला चांगलं म्हणावं बस, एवढीच आपली इच्छा असते. वा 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 काय छान येतो तुम्ही असं म्हटलं की वा आपली छाती फुगली. काही काही लोक आता माझ्यासारखे माणसं प्रवचन झाल्यानंतर याला बोलतात त्याला बोलतात, बरं झालं का, चांगलं जमलं का, हा मग वा वा आज छान झालं, मग समाधान होतं. बरं झालं का चांगलं झालं कशाला विचारतो?
पुढच्याला पटतंय का तर त्याचा चेहराच सांगतो, पटत नसेल, त्याला पटलं नसेल त्याचा चेहराच सांगतो. तू कशाला ॲटिट्यूड दाखवायला लागला, विचारतो कशाला त्याला? तुझ्या शब्दात जर सामर्थ्य नसेल तर पुढच्याला पटणार नाही. पण आपण हे सगळं दुसऱ्याला दाखवण्यासाठी आपले वेशभूषा, केशभूषा, अलंकार सगळं सगळं दुसऱ्याला दाखवण्यासाठी आहे. आपल्या घरासमोर गाडी आहे, बरोबर आहे? लोक गाडी पाहतात का तिचे हप्ते पाहतात? लोकांना काय माहिती हप्ते हप्ते किती थकले, कधी घेऊन जाईल म्हणून याची गाडी, बँक कधी याच्या गाडीला टोचन लावून घेऊन जाईल पता आहे नाही. ते दाखवण्यासाठी आपली गाडी असते. लुक जो आहे की नाही आपला खूप चांगला दिसला पाहिजे असं आपल्याला वाटतं, म्हणून आपण प्रत्येकाने आपली बैठक रूम सजवलेली आहे. आठवते तुम्हाला? तुमच्या बैठक रूम मध्ये आल्यानंतर येणाऱ्याला प्रसन्न वाटलं पाहिजे. मग भले तुम्हाला उदास वाटलं चालतं, किती अवघड आहे. म्हणजे आपण कोणासाठी करतो? लोकांसाठीच करतो. ही लोकेशन आहे, लक्षात. मरेपर्यंत चाललेलं आहे आपला ॲटिट्यूड दाखवणं, मरेपर्यंत, प्राण जाईपर्यंत, नाही का? किती अवघड गोष्टी आहे. मग किती आपल्याला किती त्रास हो त्याचा आपण विचार करत नाही, त्याचा आपण विचार करत नाही. आपलं किती नुकसान हो त्याचा आपण विचार करत नाही. मला सांगा, आता माझ्या अंगावर कपडा आहे, हा फाटका आहे, मग फाटका आहे तर तो माझा आहे ना, मला काय लाज त्याची? पण नाही फाटका आहे, लोक काय म्हणतील? या लोक तुम्हाला घेऊन देणार आहे का? तुम्ही दुकानात गेले तर तुम्ही कपडा आणला किंवा शर्ट घेतलं, त्याची पेमेंट ते करणार आहेत का? नाही. बरं, एखाद्याला विचारलं समजा तुम्हाला, अरे काहून फाटका घातला, दे नवा घेऊन, नवीन घालतो, काय बिघडतंय? कशाला पुन्हा म्हणून झक मारेल ते, पुन्हा बोलणारच नाही ना, पुन्हा पण याच्या नादीच लागणं नको. पण आपल्यालाच लय उठा ठेव येते, नाही लोक काय म्हणतील, अवघड आहे. प्रत्येक माणूस मेल्यानंतर मला सांगा, एखाद्याचा दसवा करायचा आणि मग लोक काय म्हणतील, आणि मग मोठा केला पाहिजे. अरे तो जिवंत आहे तोपर्यंत त्याला खाऊ घातलं नाही नाही जिवंत आहे तोपर्यंत ते म्हणत होता, अरे मला काहीतरी गोड खायला द्या, मला गोड खाऊ, शुगर आहे मरसान तुम्ही, किडे पडून राहिले, आया पडून राहिले, तुम्ही मागता का बसा गपची बसा. पाहुण्याने एखाद्यानं जर आणलं तर पाहुण्याच्याही लक्षात येतं. समजा आपण जर समजा उघड उघड दिलं तर मग हे सुनबाई घेऊन जाते, मग ते चोरून देतात आणि मग ते असं लपून खातं, पांघरून घेतं अंगावरती आणि तिथून खातं गपची. त्याला माहिती आहे की आता जर आपण उघड उघड जर खाल्लं तर गेलं आपलं अर्ध तर तिकडच.
नाही का? कठीण काम आहे मला सांगा. पण मेल्यानंतर मात्र मग त्याचा फोटो लावणे मस्तपैकी, त्याला हार घालणे, हार इतक्या रुपयाचा आणला, हजार रुपयाचा, अरे भाऊ अवघड आहे की नाही? काय उपयोग आहे त्या हाराचा? काही उपयोग नाही ना. सगळं कशासाठी करता तुम्ही? लोकेशना. आलं का लक्षात? सगळं लोकेशन. आणि ते त्या तिथंच असतं ते दहा दिवस, कदाचित त्या फोटोमधून ते पाहत असेल तुम्ही बुंदी खाऊ राहिले आणि हे म्हणते मी मेलो बुंदी बुंदी करू करू, पण मला दिलं नाही, ज्यानं खाल्ली ना त्याच्या बोकांडीच बसतो आता. अवघड आहे. विचार कर, सगळं लोकेशन, प्रत्येक गोष्ट आपण त्यासाठी करतो. एकही अशी गोष्ट नाही आपली, तुम्ही आठवण करा की सहज केलेली आहे आणि त्याच्यामध्ये माझा ॲटिट्यूड नाही आहे बाबा. अहो एवढंच काय, तुम्ही श्री चक्रधर महाराज असं म्हणतात, जीवास वैराग्य मिरवू आवडे हाही एक आद करुणी विकार चिकिका. अहंकारच आहे एक प्रकारचा. मिरवू आवडणे लोकांना हा इतका विचित्र आहे की चांगल्या गोष्टीमध्ये बी शिरतो. पैलवान असेल तर त्याच्या त्या शक्तीमध्ये शिरतो, माझ्यासारखा पैलवान नाही. वक्ता असेल तर त्याच्या वक्तृत्वात शिरतो, माझ्यासारखा वक्ता नाही. गायक असेल तर त्याच्या गायकीमध्ये शिरतो, माझ्यासारखा गायक नाही. वादक असेल तर त्याच्या वादका वादनामध्ये शिरतो, माझ्यासारखा वादक नाही. शिक्षक असेल तर त्याच्या शिक्षकीमध्ये शिरतो, माझ्यासारखा शिक्षक नाही. वैराग्य असेल तर तो त्याच्या वितरागामध्ये शिरतो, माझ्यासारखा वैराग्य नाही. ज्ञानी असेल तर त्याच्या ज्ञानामध्ये शिरतो, माझ्यासारखा ज्ञानी नाही. किती अवघड आहे. आणि हेच तर देवाने सांगितलं, भगवंत हेच तर सांगतात की तुम्ही लोकेशना त्यागा, लोक काय म्हणतील याचा विचार करू नका, तुम्हाला काय फायद्याचा आहे, तुम्हाला काय गरजेचं आहे याचा विचार करा. म्हणून पुत्रेशना, वित्तेशना, पुत्रेशना, पुत्रेशना, वित्तेशना आणि लोकेशना तिन्ही गोष्टीचा त्याग केला पाहिजे. या तिन्ही गोष्टीचा जर तुम्ही त्याग केला तर तुम्हाला सांगतो तुम्हाला सगळ्या गोष्टी प्राप्त होतील, अन्यथा प्राप्त होणार नाही. आणि म्हणून आमच्यामध्ये ज्याला अहंकार म्हणतो, हा जो मोठेपण जे आहे ते आमचं गेलं पाहिजे. संत ज्ञानेश्वर माऊलींनी फार सुंदर वर्णन केलं. थोरपण परा सांडीजे, येथे वित्पत्ती आगवी विसरीजे, जै जगा धाकुटे होईजे, ते जवळीक माझे.
माझी जवळीक जर करायची असेल तर एकच काम कर म्हणाले की मोठं पण त्यागून दे, सोडून दे मोठेपण. हेच तर चक्रधर भगवंतांनी सांगितलं नाही का? तुमचा ॲटिट्यूड, तुमची लोकेशन सोडून द्या, त्याचा त्याग करा. एत वित्पत्ती आगवी विसरीजे, तुझी विद्वत्ता आहे कोणाला दाखवतो रे बा? कुठं पाजळतो विद्वत्ता? देवापाशी, भगवंतापाशी. तुला जर भगवंताकडे जायचंय तिथे तुझी विद्वत्ता दाखवणार आहे नाही का? ते कपाट गोविंदावरी कपाट पडले ते प्रसंगी सुंदर लीळा आहे. चक्रधर भगवंत तिकडे चालले आणि मग असं ते वरी असं धोंगडी धरली, उपरणं धरलं, तो फुटा धरला आणि चालले भगवंत. आणि मग भगवंत मला वाटते दायम्माला विचारतात, सारंग पंडिताला विचारतात, म्हणे कैसा अवसरू मिरवत असे, जैसे श्रीकृष्ण चक्रवर्ती भीष्म दयाते पडिताळावया जात असे तैसा अवसरू मिरवत असे. म्हणे साच की लाघवी, लाघवी शब्दाचा अर्थ म्हणजे उपमा अलंकारयुक्त बोलणं आहे का फक्त? नाही, जी जी साचची म्हणजे त्याच्या बोलण्यातला जो दर्प होता, मी खूप अलंकारिक बोलतो असा त्याचा अर्थ होता, तो देवाने मोडून काढला. हा त्याचा तो आम्हाला कळलं पाहिजे. ॲटिट्यूड नाही जमतच नाही, ते तो तुमच्या कामाचाच नाही, तो घातक आहे. थोर पण पर्रा सांडी येते वित्पत्ती आगवी विसरीजे, जै जगा धाकुटे होईजे तै जवळीक माझी. जगाच्या लहान झालं पाहिजे तेव्हा माझी जवळीक झाली. भगवान गोपालकृष्णाचं मंतव्य त्यांनी आपल्या भाषेमध्ये मांडलं की माझी जवळीक करायची असेल त्या तीन गोष्टी तुम्हाला सोडाव्या लागतील. आणि माहीम भट्टांनी ह्या तिन्ही गोष्टी सोडलेल्या आहेत, तिन्ही गोष्टीचा त्याग केलेला आहे. त्याचं थोरपण सोडून दिलेलं आहे. एवढा विद्वान होता पण त्या माहीम भट्टानं प्रत्येक गोष्ट नागदेव आचार्याला पुसो पुसो लिहिलेली आहे. प्रत्येक स्वतःचा एक अक्षर नाही आहे, स्वतःच्या लीळा सुद्धा माहीम भट्टी म्हणितले असं लिहिलेलं आहे. मी म्हटलं असं लिहिलं नाही त्यांनी, त्यांचा मी काढून टाकला, अहंकार काढून टाकला, तेव्हा ते योग्य झाले, ते पात्र झाले. आणि वित्पत्ती विसरले सगळं सगळं. ज्या वेळेला सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू इथे येळी खरवंडीला म्हणतात की ईशनत्रय त्यजावे, किंवा देवांचा जीवी सामुग्री असली तरी ईश्वरी उपयोगा नवचे ऐसे काही असे, परी पोरा जीवा सामुग्री म्हणजे हा गडगडागा सकळी सामुग्री अपरित्य जोडी येतीची व्युत्पत्ती व्युत्पन्ना व्हावे आणि मग ईशनत्रय त्यजावे. माहीमभट्ट उठले, देवाला दंडवत केला, जी जी आजपासून माझी सगळी सामुग्री तुमच्या चरणी समर्पित करतोय, मी हिचा वापर करणार नाही सामुग्रीचा. आणि अक्षरशः माहीमभट्टाने त्या सामुग्रीचा कधीच वापर केला नाही. परंतु जेव्हा पाचशे संन्यासी आले वृद्धपूरला, तेव्हा मात्र नागदेव आचार्यांना ते म्हणतात तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा. ते म्हटले नाही, तुम्हीच करा. ते म्हटले मला काही येत नाही, तुम्ही तर नागदेव आचार्याला ते म्हणतात तुम्ही तर बोलले होते माझ्यासोबत, चर्चा केली होती, द्वैत अद्वैत तुम्हाला सगळंच माहिती आहे. ते म्हणले देवाने त्यावेळेस मला सामर्थ्य दिलं होतं, स्थिती होती, त्या स्थितीच्या भरात मी बोललो, हे तुम्हीच बोलू शकता. आणि त्यावेळेस मग त्यांनी ते आपलं अस्त्र काढलं तेवढ्यासाठीच. का ईश्वरी उपयोगानवचे ऐसे काही असे असं देवानं म्हटलं होतं म्हणून ते उपयोगाला आणलं. त्यानंतर परत त्याचा उपयोग केला नाही. म्हणून लोकेशना अत्यंत आपल्याला त्याज्य सांगितले, अत्यंत त्याज्य सांगितले. किती लहान झालं पाहिजे माणूस. लहान होण्यामध्ये फार महत्वाची गोष्ट आहे. व्हावे एवढे लहान सारी मने कळो यावी, कस असा लाभावा जिव्हाळा पाषाणाची फुले व्हावी. इतकं माणसानं लहान झालं पाहिजे की आपल्या बोलण्यामुळे पाषाण जे आहेत त्या पाषाणाचे सुद्धा पाषाण हृदय माणसाचं अंतकरण द्रवलं पाहिजे. इतकं आपण लहान झालं पाहिजे माणसानं, इतकं लहान झालं पाहिजे. आणि जो लहान होतो की नाही तोच वर चढतो, त्यालाच वर चढता येते, बाकीच्यांना वर चढता येत नाही. संत तुकाराम बाबांनी फार सुंदर वर्णन केलेलं आहे. ते म्हणतात लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रावा, ऐरावत रत्न थोर तया अंकुशाचा मार, महापुरे झाडे जाती तेथे लोहाळे राहतात. लोहाळे त्या ठिकाणी राहतात, बारीक बारीक लोहाळे असतात, करंगळी एवढी जाड नसते ते लोहाळ, बारीक गवत असतं. मोठे मोठे वृक्ष महापुरामध्ये उलमडून पडतात, पण लोहाळे मात्र पाणी निघून गेलं की राहतात. महान मोठे मोठे वृक्ष जे आहेत ते आपला ॲटिट्यूड दाखवल्यामुळे उन्मळून पडतात आणि त्या महापुरापुढे लोहाळे मात्र आपला ॲटिट्यूड दाखवत नाहीत, नमून जातात. नम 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 तर घेतलं पाहिजे हो, नमलं पाहिजे माणूस. नाही आपल्याला जमतच नाही, मला जमतच नाही, आपलं आपल्या ह्याच्यात साच्यातच बसत नाही. काय तुझ्या ह्याच्यात बसत नाही, कोण आहेस रे बाबा तू, आहेस कोण तू? क्षुद्र माणूस आहेस. कधी या ह्याच्यातून प्राण पखेरू उडून जाईल तर काय होणार आहे, नाही का? काहीच राहणार नाही. म्हणून आपला जो अहंकार आहे तो नष्ट झाला पाहिजे. लोकेशना भगवंत सांगतात हे नष्ट झाले पाहिजे. जसं लहान मुलाला तुम्हाला सांगतो, लहान मुलाबद्दल येशू ख्रिस्ताने एकदा म्हटलं होतं, त्यांना विचारलं त्यांच्या शिष्यांनी की देवाच्या दरबारामध्ये कुणाला प्रवेश आहे? त्यास त्यांनी सांगितलं, एका लहान लेकराकडे बोट दाखवलं आणि म्हटलं याला प्रवेश आहे. त्यामुळे त्याला तर काहीच कळत नाही, त्याला ज्ञानही नाही आहे. ते म्हणजे तसं नाही आहे, या लेकरासारखं ज्याचं मन असेल, त्या लेकरासारखं ज्याचं निर्विकार निर्विकल्प असं ज्याचं मन असेल त्याला देवाच्या दरबारामध्ये जागा आहे. म्हणून आपलं मन शून्य असलं पाहिजे, सगळे विकार विखळून पडले पाहिजे, गळून पडले पाहिजे. आणि त्यातल्या त्यात हे एशन जे आहेत, तीन जे आहेत, पुत्रेशना, लोकेश, वित्तेशना आणि लोकेशना, याचा त्याग सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू करायला सांगतात. आणि म्हणून या सूत्राचा अर्थ तुम्हाला समजून सांगितला, त्याचा प्रकरणवश सांगितला. श्री चक्रधर भगवंत हे सूत्र बीड जिल्ह्यामध्ये येळी मार्गी जाताना, येळी ते खरवंडी या मार्गी जाताना माहीमभट्टा प्रती या सूत्राचं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी निरूपण केलेलं आहे. असे गोड सूत्र तीन शब्दाचं. आता याचा उच्चार करूया आपण, परत याचं मनन करूया दोन तीन वेळेस. एषणत्रय त्यजावे म्हणा, एषणत्रय त्यजावे, एषणत्रय त्यजावे, एषणत्रय त्यजावे. पाठ करा, घरी घेऊन जा सूत्र, झोपीमध्ये म्हणा, म्हणजे तुम्हाला याचं पारायण केल्याचं गोमटं लागेल. आलं का लक्षात? सूत्राचं पारायण म्हणजे एक प्रकारे स्मरणच आहे. आलं का लक्षात? एक प्रकारे काय ते स्मरण आहे, भगवंताची आठवण आहे, कारण त्याच्या शास्त्राची आठवण म्हणजे त्याची आठवण आहे. या सूत्राला आपण दंडवत करूया आणि आजचं सत्र आपण इथेच थांबूया. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामय, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय, श्री दत्तात्रेय भगवान की जय, श्री चक्रपाणी भगवान की जय, श्री गोविंद प्रभु भगवान की.